प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता सागरला घाबरून लपून बसलेली असते, तर सागरही घाबरूनच तिच्याकडे बघत असतो आणि मग तो मुक्ताजवळ जातो. तर मुक्ता मोठ्याने स्वामी स्वामी असं ओरडते आणि पळतच बाहेर जाते. तर इकडे सागर वैतागून स्वतःशी म्हणत असतो, म्हणजे मगाशी या या सगळ्याबद्दल बोलत होत्या तर. आणि मग त्यानंतर तो मुक्ताकडे जातो, तर मुक्ता घाबरूनच खाली बसते. तर सागर तिला म्हणतो की हे बघा, मी ही गोष्ट मागवली नव्हती. तर मुक्ता म्हणते, मग कोणी मागवली? तो वेटर स्वतः मला येऊन देऊन गेला, त्याने सांगितलं की सागर सरांनी मागवली होती. आणि त्यावर सागर तिला सांगतो की तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मला लूज मोशन झाले आहेत आणि ते थांबवण्यासाठी मी गोळी मागवली होती, हे नाही. आणि ते ऐकून मुक्ताला हसू येतं. तर सागरची अवस्था खूपच बिघडलेली असते आणि मग त्यानंतर मुक्ता सागरजवळ जात त्याची माफी मागत म्हणते की खरं तर माझ्याकडूनच चूक झाली, मी उगाच गैरसमज करून घेतला. मात्र सागरची अवस्था बघून तिला खूप हसू देखील येत असतं आणि त्यामुळे सागर म्हणतो की घ्या तुम्ही आता माझी मजा घ्या, एकतर तुम्ही सगळ्यांनी मिळून मला ती बासुंदी प्यायला लावलीत आणि आता माझी मजा घेताय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. आणि त्यावर मुक्ता म्हणते की माझ्या घरच्यांनी तुम्हाला प्रेमाने ती बासुंदी खायला घातली होती. त्यावर सागर म्हणतो, पण मला दुधाची ॲलर्जी आहे हे मी सांगितलं होतं ना. आणि ते ऐकून मुक्ता पुन्हा हसू लागते आणि त्यामुळे सागर खूप चिडतो. मग त्यानंतर तो सोफ्यावरच झोपतो. तर मुक्ता त्याला म्हणते की माझ्याकडे काही गोळ्या आहेत, त्यातील एक गोळी तुम्ही घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. मात्र सागर म्हणतो की मी तुमच्याकडून गोळी का घेऊ? त्यावर मुक्ता म्हणते की मी वाईट माणूस नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एक डॉक्टर आहे. पण सागर म्हणतो की तुम्ही डॉक्टर नाही तर डेंटिस्ट आहात. आणि मग याच गोष्टीवरून ते दोघेजण पुन्हा वाद घालायला सुरुवात करतात आणि त्यावेळी सागरचं पुन्हा पोट दुखायला सुरुवात होते, त्यामुळे तो पळतच वॉशरूममध्ये जातो आणि त्याची अवस्था बघून मुक्ता मात्र खूप हसत असते. तर दुसरीकडे सागर खूप वैतागलेला असतो आणि मग तो मिहीरला कॉल करतो. तो मिहीरला म्हणत असतो की माझी खूप वाईट अवस्था झाली आहे आणि त्यात ही बाई. त्यावर मिहीर त्याला चिडवत म्हणतो की दादूस वहिनीने पहिल्या रात्रीतच तुझी विकेट काढली का? आणि ते ऐकून सागर अजून चिडतो. तो म्हणतो की मिहीर, मी बरा झाल्यावर तुला खूप मारेल. त्यामुळे मिहीर त्याला विचारतो की दादूस नक्की काय झालंय? आणि मग सागर त्याला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि त्याला म्हणतो की तू प्लीज घरी जा आणि तिथे माझ्या कपाटामध्ये गोळ्यांचं एक पाऊच आहे ते घेऊन ये. आणि त्यावर मिहीर हसतच म्हणतो ठीक आहे, मी लवकरच हॉटेलवर पोहोचतो. तर दुसरीकडे मुक्तासुद्धा स्वतःशी म्हणत असते की हे कडू कारलं आहे, पण आता त्याची मदत करायलाच हवी. आणि मग तिला आठवतं की जेव्हा बाबांचं पोट बिघडायचं तेव्हा आई त्यांना एक विशिष्ट प्रकारचं ताक करून द्यायची आणि मग ती मिहिकाला कॉल करून ते ताक मागवायचं ठरवते. त्यानंतर ती मिहिकाला कॉल करते.
तर मिहिका हसतच तिला विचारत असते की ताई, आत्ता यावेळी तू मला कसा काही कॉल केला? त्यावर मुक्ता म्हणते की मिहिका, आता ना तू मार खाशील. आणि मग ती मिहिकाला हसतच सगळा प्रकार सांगते आणि म्हणते की त्या कडू कारल्याचं पोट बिघडलं आहे. आणि ते ऐकून मिहिकाला देखील हसू येतं. तर मुक्ता तिला म्हणते की तू एक काम कर, आई बाबांसाठी जे ताक बनवते ना तसंच बनवून घेऊन ये, तुला येईल ना बनवता? आणि त्यावर मिहिका म्हणते हो ताई, तू काही काळजी करू नको, मी येते घेऊन. आणि मग ती फोन ठेवून देते. त्यानंतर ती किचनमध्ये जाते. माधवीसुद्धा तिथे स्वयंपाक बनवत असते. तर मिहिका ताक बनवायला सुरुवात करते. माधवी तिला विचारते की काय करतेस तू आणि तुला मुक्ताचा फोन आला होता ना? त्यावर मिहिका म्हणते हो, तिलाच ताक हवं आहे, तेच बनवतेय. त्यावर माधवी विचारते पण मुक्ताला आत्ता ताक का हवंय? मात्र मिहिका तिला सागरचं पोट बिघडलं आहे ही गोष्ट सांगत नाही. ती म्हणते की मलाही माहीत नाही, पण ताई म्हणाली की प्लीज माझ्यासाठी ताक घेऊन ये. आणि मग त्यानंतर माधवी तिला विचारते की तू घेऊन जाणार आहेस का? त्यावर मिहिका म्हणते हो. तर माधवी तिला सांगते मग ठीक आहे, तू जाऊन तयार हो, तोपर्यंत मी ताक बनवून ठेवते. आणि मग मिहिका तयार होण्यासाठी जाते. तर इकडे माधवी स्वतःशीच म्हणत असते की लग्नाच्या पहिल्या रात्री या मुक्ताला ताक कशाला हवं आहे? आणि मग तिच्या लक्षात येतं की नक्कीच त्या सागर कोळींसोबत चेअर्स करण्यासाठी मुक्ताला ताक हवं असेल. मात्र त्यानंतर ती मनाशी म्हणते की ही आजकालची पिढी खूप अनरोमॅन्टिक आहे. लग्नाच्या पहिल्या रात्री ताक कोण पितं? आमच्या वेळी तर आम्ही शाही मसाला दूध प्यायचो. आणि मग ती ताकाऐवजी शाही मसाला दूध बनवायचं ठरवते. आणि मग त्यानंतर ती मसाला दूध बनवते आणि बॉटलमध्ये भरते. मात्र ती मिहिकाला सांगते की मी ताक बॉटलमध्ये भरलं आहे. आणि मग मिहिका पटकन ते घेऊन तेथून जाण्यासाठी निघते. मात्र जेव्हा ती सोसायटीच्या खाली येते तेव्हा तिला मिहीर भेटतो. मिहीर तिला विचारत असतो की इतक्या रात्री तू कुठे चालली आहे, चल मी तुला सोडतो. मात्र मिहिका मनाशी म्हणत असते की मी याच्यासोबत जाऊ की नको. तर मिहीर तिला म्हणतो की अगं चल, इतक्या रात्री तुला रिक्षासुद्धा भेटणार नाही. मात्र मिहिका जावं की नाही याच गोष्टीचा विचार करत असते. तर मिहीर हसतच म्हणतो की आता जास्त विचार करू नको, चल तू, नक्की कुठे चालली आहेस तू? आणि त्यावर मिहिका त्याला सांगते की मला ताईने हॉटेलमध्ये बोलावलं आहे. त्यावर मिहीर म्हणतो अगं मी सुद्धा दादूसाठी औषधं घेऊन तिथेच चाललोय, आपण दोघे एकत्रच जाऊ. मात्र मिहिका म्हणते की जर तू तुझी बडबड बंद करणार असशील तरच मी तुझ्यासोबत येईल. आणि त्यावर मिहीर हसतच हो म्हणतो आणि मग ते दोघेजण हॉटेलवर जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे मुक्ता सागरची अवस्था बघून खूप हसत असते आणि त्यानंतर थोड्याच वेळामध्ये मिहिका आणि मिहीर त्या ठिकाणी येतात. मिहीरला बघून सागरला खूप आनंद होतो. तो लगेच त्याला घेऊन आतमध्ये जातो. तर मुक्ता मिहिकाला विचारत असते की तू मिहीरसोबत कशी काय आली? आणि त्यावर मिहिका म्हणते की ताई, ते सगळं काही मी तुला नंतर सांगेल.
आणि मग त्या दोघीजणी पटकन सागरकडे जातात. तर इकडे सागर मिहीरने आणलेलं औषध घेत असतो. तर मुक्ता त्याला ती बॉटल देत म्हणते की पाणी पिण्याऐवजी तुम्ही हे ताक प्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. मात्र सागर म्हणतो की तुमच्याकडून मला काहीच नको आहे. तर मुक्ता त्याला म्हणत असते की मी डॉक्टर आहे ना, मग प्लीज माझं ऐका. पण सागर म्हणतो की तुम्ही डॉक्टर नाही तर फक्त डेंटिस्ट आहात. तर मुक्ता म्हणते की डेंटिस्ट ही डॉक्टरच असतात. पण सागर काही ऐकत नाही आणि मग ते दोघेजण पुन्हा वाद घालायला सुरुवात करतात. त्यामुळे मुक्ता रागातच ती बॉटल टेबलवर ठेवते आणि मिहिकासोबत बाहेर जाते. तर इकडे सागरही खूप वैतागलेला असतो आणि मग तो मिहीरला म्हणतो की आज रात्री तू इथेच थांब. आणि ते ऐकून मिहीरला धक्काच बसतो. तर सागर म्हणतो की तिची बहीण तिच्यासोबत थांबेल आणि तू माझ्यासोबत, म्हणजे ती बाई माझं रात्रभर डोकं खात बसणार नाही. मात्र ते ऐकून मिहीर घाबरतो. तर दुसरीकडे मुक्तासुद्धा मिहिकाला म्हणत असते की प्लीज आज रात्री तू इथे थांब. मात्र मिहिका घाबरूनच नाही म्हणते. मात्र मुक्ता तिच्याकडे खूप विनंती करते आणि मग शेवटी नाईलाजाने मिहिका तयार होते. आणि मग त्या दोघीजणी हसतच पुन्हा सागरकडे जातात. इकडे सागरची अवस्था खूप बिघडलेली असते आणि मग शेवटी नाईलाजाने तो ते ताक म्हणजे शाही दूध पिण्यासाठी घेतो. मात्र पहिल्याच घोटाला त्याला समजतं की हे ताक नाही तर दूध आहे. त्यामुळे तो पुन्हा ते बाहेर काढतो आणि ते बघून मुक्ता आणि मिहिका मोठ्याने ओरडतात. तर सागर वैतागून त्यांना विचारत असतो की पोट दुखणाऱ्या माणसाला तुम्ही दूध कसं काय देऊ शकता? त्यावर मुक्ता म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, आम्ही तुमच्यासाठी ताक आणलं आहे. पण सागर म्हणतो की बघा, तुम्हीच पिऊन बघा. आणि मग त्यानंतर मुक्ताच्या लक्षात येतं की हे ताक नाही तर दूधच आहे. ती मिहिकाला विचारते असं कसं झालं? तर सागर म्हणतो की तिने ताकच आणलं असणार, पण तुमचं तोंड बघून ताकाचंही दूध झालं असणार. आणि याच गोष्टीवरून ते दोघेजण पुन्हा भांडायला सुरुवात करतात आणि त्यांचं भांडण बघून मिहिका आणि मिहीर हसतच तेथून निघून जातात. तर इकडे सागर आणि मुक्ता एकमेकांशी भांडतच असतात, ते काही गप्प बसत नाही. तर इकडे मिहिका आणि मिहीर खूप हसत असतात. मिहीर म्हणत असतो की आता खऱ्या अर्थाने यांच्या संसाराला सुरुवात झाली. आणि मग तो मिहिकाला म्हणतो की प्रेमाची पहिली पायरीसुद्धा भांडणच असते आणि शेवटची सुद्धा, त्यामुळे मधल्या पायऱ्यांवर आपण किती काळ रेंगाळत बसायचं हे ज्याने त्याने ठरवायचं. मात्र त्यावर मिहिका काहीच बोलत नाही, ती तेथून निघून जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सागरला जाग येते. तो रात्रभर बाथरूममध्येच झोपलेला असतो आणि मग जेव्हा तो बाहेर येतो तेव्हा मुक्ता त्याला विचारते की तुमच्यासाठी काही मागवू का? त्यावर सागर म्हणतो हो, थोडं दूध मागवा. तर मुक्ता हसतच विचारते थंड की गरम? आणि ते ऐकून सागर खूप चिडतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत. जज साहेब सांगतात की सईची कस्टडी तिच्या आईला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सावनी आणि हर्षवर्धन मात्र खूपच खुश होतात. पण त्यानंतर जज साहेब सांगतात की सईची कस्टडी आम्ही तिच्या आईला म्हणजेच मुक्ता सागर कोळी यांना देण्याचा निर्णय घेतला आहे आणि ते ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. सई पळतच जाऊन मुक्ताला मिठी मारते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.